फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना पस्तीसाव्या वर्षी एकशे पस्तीस करोड कमवायचा टार्गेट आहे मायावाला एक रुपयाचा डॉलर तुले बक्षीस देशमुख फ्रॉम चंद्रपूर माऊन आहे का तुमचं चांगलं असतं ते पण मला नाही जमत ते माऊन देऊन माई आई तर म्हणते किती बोलतोस बाप्पा तू सद तू जबरदस्त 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 कायच्या काय तर साऊथच्या हिरोइन पक्षा पण सुंदर आहेस कॅमेरा आहे का तुझ्याकडे म्हणजे तुमच्या छानच पत्रकार होईल म्हणता का तुम्ही बाप्पा इथे बिलकुल गणपतीच आहे ना के परमेश्वरा गणपती नाही म्हणते बातमी म्हणते बातमी म्हणते गणपती बाप्पा संत्र्यातून प्रकट झालेले हे कशा आता लाखभराचा माल एका दिवसात विकला म्हटल्यावर तुम्हाला बी काय गणपतीचा प्रसाद पाहिजे की नाही मग काय सुटली त्याची गाडी पम त्या गरिबीच्या बाउल अडकून पडलो तुम्ही मजबुरीच्या पाण्यात दम कोंडा लागला होता मला आत्ता मी माया बाउल म्हणून बाहेर पडायला लागलो अख्या विदर्भाची खरी डेव्हलपमेंट करायची असन तर आपल्याला तेजाची साथ पाहिजे <laughs> पण पत्रकार आले आणि पोलीस आले त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते शांत एक तर बोट घालाच नाही घातलं तर हुंगाच नाही पण मॅडम त्याच्या समोर तोंड नका खोलगुन जास्त नाही तो सब टीव्ही मध्ये दे देगा की तू ही न्यूज चुकीची करतोय मनात करू नको समिता त्याची महाराजी तमार त्या माई नको मारू कसं झालं मॅडम ऍक्सिडेंट काही समजलं मला तर का समजून नाही राहिलं मॅडम